नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आता आलेलो आहे नाशिकच्या फुल बाजारात. आज तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. आणि आज खूप पवित्र दिन आहे. आज श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. सो प्रकट दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपण चालू करणार आहोत आता बाजारभावापासून सुरुवात. दादा, काय भाव दिला आज गुलाब?
गुलाब तीस रुपये.
तीस रुपये. थोडा वाढलाय आज.
मी कमी आहे थोडा.
आज थोडा कमी झाला आहे.
डाऊन चाळीस रुपये.
चाळीस रुपये कधी पाहू शकतो. आणि हा मोठा मोठा दांडीवाला हा दादा, हा साठ रुपये.
साठ रुपये.
याचं कारण ही मोठी दांडी, करेक्ट?
हां,
आणि ही आहे ती छोटी दांडी आहे.
आखूड
सो गुलाबामध्ये दोन प्रकार असतात, एक मोठी दांडी आणि एक छोटी दांडी.
लई प्रकार आहे.
आणि आता कोणते कोणते प्रकार आहेत आपल्याकडे सध्या?
हे काय एवढे
हा कोणता आहे? पिंक.
ते जे जिमिनी काय म्हणतात
हा
ते नाही सांग, नाव नाही सांगते.
नाव नाही सांगता येणार. बघू शकतो व्हरायटी ऑफ गुलाब. थोडासा भाव कम्पॅरेटिव्हली व्हॅलेंटाईन डेला काय मार्केट होतो
डाऊनच होतं, एवढं खास नव्हतं.
नाही ना, एवढं काय विशेष नव्हतं, जास्त आवक झाली होती. सो नक आता नुकताच व्हॅलेंटाईन डे गेलेला आहे, पण काय विशेष काय भाव मिळालेला नाही आहे. पाहू शकतो हे पूर्ण गुलाब मार्केट आहे इथे.
दीडशे दीडशे रुपये.
किती? दीडशे रुपये कॅरेट. कमी झालं, झेंडू कमी झालेला आहे आज. काय कारण झेंडू कमी होण्याचं?
मार्केट डाऊन झालेलं आहे.
पूर्ण डाऊन, आवक जास्त आहे.
हम्म. आवक कमीच आहे, पण कस्टमर नाही घेणार जास्त, त्याच्यामुळे ते उचल उचल नाही झेंडूला.
हा, कस्टमर घेणार नाही आहे. फक्त दीडशे रुपये. हा, अच्छा, उचल नाही आहे. अच्छा, आणि तुमचं स्वतःच आहे का?
हो, स्वतःच आहे.
कोणतं गाव?
मोहाडी.
मोहाडी. झेंडूचं मार्केट डाऊन आहे आज, पाहू शकतो. फक्त दीडशे रुपयाला कॅरेट देत आहे. गुलाब खूप लागलेला आहे आज. गुरुवार आहे, लग्नतिथी चालू आहे. किती फ्रेश गुलाब आहे बघा. काय भाव झाला दादा?
हा पन्नास रुपये.
मोठी दांडी आहे, मोठी दांडी असल्यामुळे पन्नास रुपये. पण खूपच सुंदर गुलाब आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. सो गुलाबला आज आज चांगलं मार्केट दिसतंय पर्टिक्युलर. कशी दिली दादा शेवंत?
एकशे वीस रुपये किलो.
आणि ही
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये. आणि ही आहे आज एकशे वीस रुपये भाव.
एकशे साठ, एकशे साठ रुपये किलो जाईल ही, हं? भाव. आणि हा द्यायची बरं एकशे वीसच का? पण हा एकशे साठला देत आहे. हे कुठ कोणतं कोणतं गाव, कुठले कुठले कुठली
काय निळा असते रे.
कोणतं कुठून कुठली पण नगरला. आणि ही सिनर्जी आपली लोकल आहे. बघा कसे रिक्षात घेऊन येतात तिथे फुल सर्वांचे इथे व्यवसाय असतात आणि इथून ते माल घेऊन जातात. झेंडूचं जसं बोललो आपण, उठाव कमी आहे, आवक तशी काही कमी म्हणता नाही येणार, बऱ्यापैकी आवक झालेली आहे. <clears throat> पाहू शकतो. दादा काय दिला हो भाव?
पिवळा अडीचशे ते तीनशे चालू आहे.
पिवळा अडीचशे आणि हा
दोनशे.
कमी झाला आज,
दीडशे.
तिकडे दीडशेला विकताय काही काही कॅरेट.
हा, दीडशे शंभर रुपये.
हा हो ना, पण माल भरपूर आलेला आहे हो. पाहू शकतो किती. तुमचा आहे का? तुम्ही घेतला आता शंभर रुपयाने एवढा घेतला, आता विकणार?
मी बाहेर पाठवतो.
अच्छा, बाहेर पाठवणार. बघा खूप स्वस्त आहे. या या साईडला पूर्ण झेंडूचं मार्केट आहे. पुढ वरच्या साईडला पण मोठा बाजार भरतो. सो अंदाज आला असेल की आजचा काय भाव आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलला जे आहेत आपण जास्तीत जास्त सकाळी जे आहे वेळेला फुलांचं मार्केट कव्हर करतो आणि संध्याकाळला जे आहे आपण ते भाजीपालाचं मार्केट कर कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मधल्या काळात देखील आपण कांद्याचे भाव टाकत असतो. त्यानंतर शेती रिलेटेड काही उपयुक्त माहिती असेल ती पण आपण टाकत असतो. सो खूप उपयुक्त चॅनल आहे शेतकरी बांधवांसाठी. तुमच्या शेतकरी मित्रांना पण हा हे चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना पण आपलं चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि बेल आयकॉन प्रेस करायला लावा, जेणेकरून त्यांना पण देखील या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.